महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबई शाखा साकोलीतर्फे विश्रामगृह साकोली येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र पत्रकार संघ भंडारा जिल्हा अध्यक्ष शिवशंकर टेंभरे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष डी. जी. रंगारी, महिला अधिकार सामाजिक संघटनाचे जिल्हाध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचे महिला तालुका अध्यक्ष शीतल नागदेवे यांच्या हस्ते वृक्षारोपणाचे कार्यक्रम पार पडले. वृक्षारोपणाचे महत्त्व आणि वृक्षारोपण का केले पाहिजे, मानवाला आणि पर्यावरणाला त्याची का गरज आहे, या विषयावर महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष शिवशंकर टेंभरे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष डी. जी. रंगारी यांनी मत व्यक्त केले. याप्रसंगी महाराष्ट्रात पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष अश्विन रंगारी, शहर महिला कोषाध्यक्ष सरिता बडोले आणि इतर मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.
माझे नाव तनुजा अमित नागदेवे, सामाजिक कार्यकर्ता व वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा महिला अध्यक्ष. आज प्रत्येकाने एक तरी झाड लावायला पाहिजे, कारण आज जिकडे तिकडे पाहाल तर प्रदूषण खूप वाढलेलं आहे. आपण बघतो एकही झाडावर चिमणे पाखरं दिसत नाही, कारण हा प्रदूषणाचा एक भाग आहे. आज पाहाल जिथे तिथं धूर, गाड्यांचा धूर, जिकडे तिकडे धूर असल्यामुळे लोकांची प्रकृतीवर खूप बिकट परिणाम होत आहेत. आणि पावसाचा जो परिणाम आहे, ह्याच वर्षी पाऊस चांगलं पडत आहे, नाहीतर दरवर्षी पावसाचा जो भाग असते, काही काही लोकांचे रोवणे वगैरे असतात, ते पण होत नाही. म्हणजे हे एक झाड लावल्यामुळे आपल्याला कितीतरी फायदे होत असतात. म्हणजे कास्तकारांचा पण फायदा आहे, सगळ्या लोकांचा फायदा आहे. आपल्याला ते त्याच्यामधून ऑक्सिजन वगैरे जो काही मिळत असते. आता कोरोनाच्या काळात आपण बघितलं, आपल्याला ऑक्सिजन हा विकत घ्यावा लागत होता. जर आपण प्रत्येकाने मनात ठाणलं असतं की खरोखरच आपण प्रत्येकाने एक एक झाड लावलं असतं, तर आपल्याला ही वेळ आली नसती की ऑक्सिजन सुद्धा पैशाने विकत घ्यावं लागलं. म्हणूनच सर्वांना कळकळीची विनंती करत आहे की प्रत्येकाने मनात ठाणून ठेवा की आपल्याला प्रत्येकाने एक झाड तरी लावायला पाहिजे. एवढेच बोलते, इथेच थांबते. जय भीम, जय संविधान, जय सेवा.
नमस्कार, मी महाराष्ट्र पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष शिवशंकर टेंभरे. आज महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने भंडारा जिल्ह्यातील साकोली या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संघाने ठेवलेला आहे. या संघामध्ये आम्हाला जे राज्य कार्यकारिणीच्या माध्यमातून बरेचसे उपक्रम संघाला राबवावं लागते, त्या माध्यमातून आज साकोली या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नागदेवे मॅडम, महिला अध्यक्ष नागदेवे मॅडम, त्याचबरोबर महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष DG Rangari, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते नागदेवेजी व इतर मान्यवर. आज साकोली या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. याच्यामध्ये केंद्राने व राज्यांनी ग्लोबल वॉर्मिंग याविषयी खूप दखल घेतलेली आहे आणि या दखलच्या माध्यमातून प्रत्येक राज्यातील गावोगावी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात येतो. राज्य शासनाने जे राबवलेले वृक्षारोपण हा मोठ्या क्षेत्रामध्ये करण्यात येतो, पण काही छोट्या ठिकाणी गावोगावी गल्ली झोपडीमध्ये वृक्षारोपण केल्या जात नाही. त्यामुळे दुष्परिणाम त्याचे शरीरावर होत असतात. त्या माध्यमातून केंद्राने व राज्य सरकारने याची मोहीम हाती घेतलेली आहे आणि आपण सर्व सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून, वृक्षारोपणाच्या माध्यमातून हा कार्यक्रम जर प्रत्येकाने याची जर काळजी आणि निगा घेतली, वृक्ष लावल्याने फक्त वृक्ष मोठे होतात अशातला काही भाग नाही, त्याची निगा राखणे तेवढं गरजेचं आहे. आणि आमच्या महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबईचे राज्याध्यक्ष माननीय विलासरावजी कोलेकर सर आणि राज्य सचिव यांनी आम्हाला संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम रीतीप्रमाणे आपल्याला करायचा आहे. त्या माध्यमातून आज हा कार्यक्रम आम्ही इथे या ठिकाणी घेण्यात आला. तर सदैव असेच कार्यक्रम आपल्या संघटनेच्या माध्यमातून, राज्य महाराष्ट्र पत्रकार संघाच्या माध्यमातून होत राहावं अशी मी आज जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सर्वांना, संघटनेच्या सदस्यांना, अधिकाऱ्यांना सांगतोय की आपापल्या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी राबवावा, एवढीच मी आजच्या प्रसंगी सर्वांना विनंती करतो आहे. नमस्कार.
मी DG Rangari, जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र पत्रकार संघ, जिल्हा भंडारा. आज महाराष्ट्र पत्रकार संघच्या वतीने शासकीय विश्रामगृहामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम महाराष्ट्र पत्रकार संघातर्फे ठेवलेला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे एका कवीने गीत म्हटलेलं आहे की वृक्ष हे आपले सोयरे आहेत आणि म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आज ग्लोबल वॉर्मिंग सरांनी सांगितले, ग्लोबल वॉर्मिंगच्या फार मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम्स तयार झालेले आहेत. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मागं 4 कोटी झाडं लावायला सांगितली आहेत, परंतु जगले किती, त्याचं संगोपन कसं करण्यात आला हे आपल्याला माहीतच असेल. पर्यावरणचा जर संतुलन राखायचं असेल तर आपल्याला प्रत्येकाला एक व्यक्ती एक झाड लावलं पाहिजे, त्याची निगा राखलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी जे झाडं लावलेले आहेत, एक वडाचं झाड आहे, आणखी एक दोन झाडं लावलेले आहेत. आम्ही आमच्याकडे वट वाघोरे जी आहेत त्यांची ते देखभाल करणार आहेत, त्यांना ते पाणी टाकणार आहेत. आम्ही हप्त्यातून किंवा मी हप्त्यातून दोनदा या ठिकाणी त्या झाडांना पाणी टाकण्याकरता स्वतः मी येणार आहे. आणि झाडापासून आपल्याला ऑक्सिजन तर मिळतोच, परंतु झाडापासून आपल्याला फळे मिळतात जे आपण चांगल्या प्रकारे चाकतो, फुले मिळतात, बिया मिळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या झाडापासून, वनस्पतीपासून आपल्याला औषध सुद्धा मिळते. एवढे फायदे आपल्या झाडापासून मिळतात. आणि म्हणून आज झाडं जगवणं आपल्या फायद्यासाठी, ऑक्सिजनसाठी तर आहेच, पण फळे, जेव्हा माणूस मरतो त्यावेळेस जाळण्यासाठी लाकडाची गरज असते. आज लाकडू सुद्धा मिळेनासे झालेले आहे. आणि एवढं महत्त्वाचं काम झाडांचं आहे, फळांचं आहे, फुलांचं आहे. आणि म्हणून प्रत्येकाने, आपलं काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा कार्यक्रम नाही, तर हे सर्व जनतेने कळलं पाहिजे की वृक्षारोपण करणे काळाची गरज झालेली आहे, पर्यावरण समतोलन राखणे गरज झालेली आहे. आणि म्हणून प्रत्येकाने एक झाड, एक वृक्ष लावलंच पाहिजे आणि जगवलं पाहिजे. प्रत्येकाने जर अशा पद्धतीचं जर उपक्रम राबवला तर आपल्याला फळेही खायला मिळतील, औषधी त्या झाडापासून आपल्याला मिळेल, त्यानंतर माणसाला जाळण्यासाठी जे लाकडं पाहिजेत ते सुद्धा आपल्याला मिळतात, त्यापासून डिंक आपल्याला मिळते, वेगवेगळ्या.